इथं एक साताऱ्यात अशी भूताचा वाडा, भूताचा हवेली होती, तिथं आलतो
बघू आपण इथं मागच्या साईडला. अरे ह्यात टाकीचं पण आहे हो का.
तर नमस्कार मंडळींनो, मी सिद्धार्थ शेडगे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे माझ्या युट्यूब चॅनलवर. तर बघा, आतापर्यंत आपली लाईफ सगळी ओके होती, पण इथनं पुढं आपली लाईफ ओके असणार आहे का नाही ती मला माहित नाही. का माहिती का? कारण की बघा आज आपलं कुठलं तरी काम होतं, त्यामुळे आपण साताऱ्यात आलतो. आणि आल्यानंतर बघा आपल्याला विराजभाऊ इकडे की, विराजभाऊ इकडे की, आपल्याला विराजभाऊ भेटलं होतं. आणि विराजभाऊ म्हणले की आपल्याला साताऱ्यात असं ठिकाण आहे की जिथं तुला जायला जमणारच नाही, तुला बार भीचील. त्याच्यामुळे म्हणलं असलं कुठलं ठिकाण आहे जिथं आपण भेट नाही ते सांग. त्याच्यामुळे बघा इथं एक साताऱ्यात अशी भूताचा वाडा, भूताचा हवेली होती, तिथं आलतो. आणि जाताना इकडे बघा ही दोघं पण आपल्याला रस्त्यात भेटले. म्हणलो चला तुम्हाला पण किती अंगात तुमच्या दम आहे ते बघू.
याला घेऊन आले आम्ही.
आणि येताना आपला आर्यन भाऊ होताच.
की आता बघू, आता चला आपल्याला जायचं इथं.
काय म्हणतोय?
पोलीस आले तुझ्या मागं आणि मागच्या मागं काय बाबू.
हो का, हो का, इथनं आम्हाला हो का, हीच जी आता आहे नाही तिथं जायचंय. तर हे बघा टेरर सगळं भूताचं एरिया. इथं काय दिसतोय का नाही काय माहित. नको नको, मी तुमच्या बरोबर जाणार. तर असू द्या, चला मी पहिला गॉगल घालतो, म्हणजे भूत जरी आलं तरी मला दिसायचं नाही.
मला तर म्हणला काय लय खोटं बोलतोय ह्यो.
ह्यांचा गावाला ऐकू येत असला ना तर ह्यांना लय मारायचा.
मला तर म्हणला ह्यानं जागा दाखवल्या आणि म्हणला तू जाऊ शकत नाही. काय सांगते? अहो, लय खोटारडा आहे ह्यो.
हो मित्रांनो, यांना कळत नाही.
खोटारडा ब्लॉगर आहे ह्यो.
तर हो का, हो का, आता खरं तर आता ए थांबीरच्या या सुनसान ठिकाणी आम्ही निघालोय. आणि इथं आल्या आल्याच आता जरा सगळ्यांची भीती वाटायला लागल्या.
आमची मदर म्हणाले
आधी कुठे जायचं तर
नको नको, आधी डायरेक्ट
लोकेशन वर
नको, आधी आधी मोठ्या घरात जाऊ. त्या काळात पत्र नव्हतं, त्या काळात कवळं होतं. कवळं नाही, कवलं कवलं. तर मित्रांनो माझ्या माहितीनुसार म्हणजे येता येता आपण माहिती काढली, हे कुठल्या तरी ब्रिटिशकालीन कुठला तरी मोठा कोण होता, चीफ होता,
जेम्स ग्रँड लेखक होता, लेखक
जेम्स ग्रँडफ असा नावाचा लेखक होता. आणि त्या लेखकाचा हा महल आहे. त्याला एवढा मोठा कसा बंगला दिला रे इथं तर आपलं
भूत बीत लागणार नाही ना?
हे आता मलाच माहित नाही मित्रांनो, कारण की आता वातावरण एवढं बेकार होतं आणि आता शिवून आलं, त्यामुळे मला काय वाटत नाही भूतील. जय बजरंगबली. तर बघू आता पुढे जाऊन कसं काय होतंय. तर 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 अयो अरे कंचन आलती का इथं?
क्रिस्तोफर आलेला, क्रिस्तोफर
होय, तो क्रिस्तोफर, तो सायको. तर मित्रांनो बघा भूताचं अरे आंबा पण आहे तिथं.
पाड लागला ना आंब्याला.
तर थांबा, पहिल्या घरात जातो आणि बघतो कसं काय विषय. तर बघा या की, अरे भारी कुठलं फाट्टे आहे इथं. तर हे ए बाबा सगळी एकत्र थांबा, इकडे तिकडे कोणी जाऊ नये.
हे थांबा सगळ्या.
त्यावेळेस पण लाखा
यार 1800 मध्ये एवढं
यार पीओपी होती वे 1800.
आम्हालाच काय कळना.
काय वाडी पण आहे काय?
अरे पण एवढं इकडे इकडे कपाटात काय बघू, इकडे कपाटात. अरे नको, ए आत या कपाटात काय बघूया का?
मी काय म्हणतोय, 1800 मध्ये पीओपी यांच्या वापर केली.
ए कपाटात बघ, हे सापडलं कोण? इकडे इकडे खजाना आहे, खजाना कोणल्या? हे लगेच येतं हावऱ्या घेत काय नाही आत.
चड्डी भेटते, चड्डी भेटते.
बिल्कुल चुप, हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने?
रायटरची टीम. अरे आत्ताच
हे समय इथं भेजाव फ्लॅश मार बरं समय इथं काय
काय नाही इथं यार, मला वाटतं आत्ताच आहे.
जरा बरं तिकडून जाऊन येऊ.
वाढीवपणा गेलाय काय इकडे इकडे.
हो तर काय, तर बघा इकडे इकडे किचन आहे, इकडे या किचन मध्ये काय जेवण भेटतंय बघू. अरे अरे किचन नाही, बाथरूम आहे.
एवढं जुनं पण नाही झाले का बाकी?
अरे मी काय म्हणतोय, पण तवाच्या काळात कमळ कुठून आलं?
अरे इंग्लिश माणूस होता तो.
अरे पण अरे ह्यो कुठला दरवाजा आहे? ए अरे ह्यो दरवाजा कुठला आहे? ए हळू बोल हळू बोल, पण ह्यो दरवाजा कुठला आहे?
इंग्लिश.
अरे बेड मोडलाय का?
तर का हा दरवाजात एंट्री कुठं होती कुणाला माहित नाही. हा उघडतो कुठं आणि बंद कुठं होतो?
अरे आत्ता मध्ये वापराय विपराय काढला असं.
अरे हो बेड बघा.
अरे पण तो मोडलाय का?
इथंच मी आणि ह्यानं गोष्टी केलेली.
आता बीप वगैरे काही दिसत असल्या ना तर त्या निग्लिजेबल करा, कारण की इथं भूताचा आवाज. तर मला असं काय वाटतं, इथं कुठल्या तरी पिक्चरची शूटिंग पुरतं भूताचं गेलं.
हा, मला वाटतं शूटिंग पुरतं इथं केलं असणार आहे.
हा म्हणजे साताऱ्यात कुठला पिक्चर शूट झाला असं तुम्हाला वाटतंय? हे आहे इथं. हा या किचन मध्ये बघू.
काय कळणार आता आली कुठं चालली. काय नाही, ती जुनी बाहेरची जी होती ना.
अहो मित्रांनो इथं कुठनं फिरतोय आणि कुठे येतोय तीच काय कळेना झालंय.
तू इकडं अंधार आहे, इकडे.
ए फ्लॅश लावून ये.
अरे बेरी गिरे.
काय म्हणला बे
गेलं कुत्र.
बाहेर मागं हे काय आहे इथं?
ए कोणतरी कुठल्या तरी ह्याच्यात मी बघितलं होते रातचा इथं मोठा साप येतो.
अरे मला वाटतं शूटिंग पुरतं नीट केलं असणार आहे.
अरे नाही, मला काय वाटतंय ही जुना असणार आहे. अरे पण ही
रोज आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं।
अरे इतकं काय?
अरे माझ्या पुढे पण भेट.
जोरात दिसतोय.
हा
ते माहिती आहे कसं
काय नाही बाबा.
हा, तीच आहे. तिथं आग लावती ती बघ की.
अरे पण ह्याच्यात वरचा होलच नाही.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
चिमणी चिमणी नाही नाही. अरे पण
अरे मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा है.
कुठं आले या दरवाजातनं बाहेर गेल्यामध्ये जातो.
मोठा ही.
मी काय संडास मोडले कोणतरी.
अरे तर मग आम्ही पुढं निघलो आणि मागं इथंच बाहेर पडलो. तर ह्याचा चारीच्या मागच्या साईड बघू आपण इथं मागच्या साईडला. अरे ह्यात टाकीचं पण आहे हो का. अरे भूत का दिसना पण आपल्याला. तर बघा अशा पद्धतीने आम्ही आता अक्का फिरून आलोय आणि आमच्या लेकाला पण भूत झपाटलं नाही. आता 2-4 दिवसानंतर कोणाची कंडिशन काय होते ती बघू. खरं तर आम्हाला इथं रातचं यायला पाहिजे होतं, पण आमच्यातली सगळी कार्यकर्ते भिदरे आहे ती.
ए मी नाही.
<laughs> ए लोकेशन इकडून इकडून कोण रे?
तिथं बघतो बाबा हळू. तिथं बघतोय हळू तो तिकडं.
ए तर थांबा, इकडे एक साईडला घर आहे, मला वाटतंय हे घर असेल तुझं, ते वालं नाही. हा मी पण तेच म्हणतोय. तर बोला की आता आम्ही साताऱ्याच्या एका खुंखार ठिकाणी आहे जिथं भूतबिताचा वावर असतो. बोला की
मौत को छू के टक से वापस आ.
का रे?
कुत्र्यांची पिल्ल आहे ती.
एक तासभर.
शेडगे पुढं
ए मी काय जात नाही तिथं, भीतीचं वातावरण आहे. का रे बोल ना, थांब व्हिडिओ
आज जायला येणार नाही.
एक लागेल तासभर, ब्लॉग चालू आहे आता. बोल की. बघ काय होतंय, मी बघतो तुला फोन करतो. हा नको नको बाबा, अडचणीत नको. हा
अजून त्याच्यात नाव आहे का यार? इथं अजून काय केलंच नाही ते.
अरे पण ह्यो मला कसला बंगला वाटतोय बघ की ह्यो.
चला थांब की पुढनं बाहेर पडू आता. बोल की. नाही यार, साताऱ्यामध्येच आहे. काय एक अजून पाऊण तास लागेल. बघ की. बर बर बघ, मी आलो तरी मला फोन कर. ठीक आहे, हा ठीक आहे, ठीक आहे.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
मला पण तसंच वाटतंय जरा.
त्यामुळे तर ती जागा
तर मित्रांनो आता आमच्या एवढ्या फिरण्यानुसार आम्हाला असं वाटतंय की हे काय भूत वगैरे बंगला, हे तिथे विहीर आहे, विहीर आहे, विहीर आहे, हे विहीर आहे, विहीर आहे, हे विहीर आहे. थांबा थांबा आता. भूत जास्तीत जास्त विहिरीतच असते ती, आम्ही विहिरीत जाऊन बघतो.
वीर नाही ती आरती ही आहे
काय
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ते नसतं डिझाईन साठी, डेकोरेशन साठी.
हा हा, म्हणजे हा फ्रंट व्ह्यू आहे. खरं तरी बघू जाऊ.
कुठं इथून एंट्री
हा हीच एंट्री आहे. हे फक्त खाली बघा काच आहे त्याला. हा
माग भरला कॉल करायला लागेल.
तर बघा हो का, इथं आम्ही पोहोचलोय आता. तर इथं पण काय नाही, हे असंच आहे, फक्त इथं झाड आहे.
ए भूत बघ, भूत बघ, ए भूत बघ.
आणि हा बंगला बघा.
कपडे दिसते ती.
<laughs> तर हा होता असा हा भूत बंगला. तर राहू दे, इथं एवढं काय खास नव्हतं. म्हणजे हे पण एक फेकच काहीतरी होतं की इथं भूत वगैरे आहेत, म्हणजे हे फेकच ठरलं अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने मी आणि माझ्या मित्रांनी हा खतरनाक प्रवास पार करून आम्ही इथं सिद्ध करून दाखवलंय की साताऱ्यात अजून काय भूत नाहीत. साताऱ्यात भूत म्हणजे आपली गँगच विराज शिंदे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही आता आपल्याला. आपण असं सिद्ध करून दाखवलं की साताऱ्यात कुठलं पण असं भूताबिताचं काय होऊ शकत नाही. चमत्कारच्या चमत्कार गोष्ट होऊ शकते ती, पण भूत कधी साताऱ्यात येऊ शकत नाही ती. त्याच्यामुळे आता आपण शेवटचं घर बघू, तिथं जर आपल्याला भूत भेटलं तर ठीक, नाहीतर मग साताऱ्यात भूत नाहीत असं निश्चित होईल. आणि हा भूत बंगला नसून एक साताऱ्यातला असंच एक कुठलं तरी साधं भोळं ठिकाण असेल, ज्याला असल्या विराजसारख्या माणसांनी बदनाम केला असेल. त्याच्यामुळं थांबा आपली कार्यकर्ती हे यारे लवकर मागणं एका एकाला झपटल. तर बघा, हे बघा आपल्या बरोबर आलेले टेरर कार्यकर्ती समर्थ, बाबू आणि त्याच्या मागे कुणाल हे आले. त्याच्यामुळे आपण एवढ्या आत येऊ शकलो नाही. तर मी विराज आलो असतो ना तर आम्ही इथनं त्या दारातनं बाहेर गेलो असतो. तर बघा हा होता भूताचा बंगला. आता शेवटचं ते बारकसं घर आहे ते बघू, आणि मग ते इथं काय भूत भेटतंय बघू. समय कोणाला झपाटलंय का रे? शांत शांत कोण दिसतोय, कोणाला लय शांत शांत दिसतोय.
नाही, तो एकटा चाललाय पुढे, त्याला झपाटला.
तो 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 होय.
चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
त्याला झपाटला ती.
तर बघा अशा पद्धतीने विराजला आमच्या झपाटलाय भूतानं. पण मला काय वाट
अरे काय पडतंय?
आम्हाला काय दिसत नाही विरजा. अरे इथं आंब्याच्या पेट्या बिट्याला पाहू देते.
अरे यो आंब्याची पेट्या पेट्या ठेवाय केली जागा म्हणून म्हणतोय काय पोलीस येते.
झालं, इथला प्रवास संपला मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने हे जे मागच्या आमच्या भूताचा बंगला दिसत होता, हा भूताचा बंगला नसून असा साधं कुठलं तरी घर आहे आणि ज्याला फुकटचा बदनाम केलं या. त्याच्यामुळे इथं जर तुम्ही यांना असला तर येऊ नका, कारण की रिस्ट्रिक्टेड एरिया असू शकतो. त्याच्यामुळे इथपर्यंतच आपला होता आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला हा खोटा मोठा भूत बंगला?
200 वर्ष जुनं घर आहे, 200 वर्ष जुनं.
200 वर्ष जुनं घर असं वाटत पण नाही, आज सगळं असं वाटतं की 2000 सालातला आहे. त्याच्यामुळं हा होता भूताचा बंगला सातारचा. तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.